आपण विद्यालयामध्ये प्रेरणा उपक्रम आयोजित केलेला आहे. या उपक्रमासाठी आपल्या विद्यालयात मत्स्योदरी शिक्षण संस्था जालना संचलित मत्स्योदरी विद्यालय तीर्थपुरी या ठिकाणची 2016-17 या वर्षी 10वीला असलेली विद्यार्थिनी जी आज कृषी सहाय्यक नागपूर विभाग या ठिकाणी तिची नियुक्ती झालेली आहे आणि तिचा सत्कार आपण विद्यालयामध्ये या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित केलेला आहे. सोबतच तिचे वडील आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय वाळूकर सर आणि सर्व शिक्षक वृंद यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं. या प्रेरणा उपक्रमाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मयोगी अंकुशराव टोपे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर मंचावर प्रभारी मुख्याध्यापक आदरणीय वाळूकर सर त्यांना विनंती करतो की त्यांनी कर्मयोगी अंकुशराव टोपे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं. सर्व मान्यवर खडका येथील रहिवासी कुमारी प्रतीक्षा शरद जाधव या विद्यार्थिनीला कृषी सहाय्यक नागपूर विभाग या ठिकाणी नियुक्ती मिळाली आहे. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांमध्ये तिचं स्वागत. कर्मयोगी अंकुशरावजी टोपे साहेब यांनी मत्स्योदरी शिक्षण संस्थेची स्थापना आपल्या ग्रामीण भागामध्ये केल्यामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना स्वतःचं कर्तृत्व हे आपल्या शिक्षणातून सिद्ध करता येऊ लागलं.
कर्मयोगी अंकुशराव टोपे साहेबांची दूरदृष्टी ग्रामीण भागातल्या मुला मुलींना प्रतिष्ठित पदांवर पोहोचण्याची संधी कर्मयोगी साहेबांनी आपल्याला दिली. आज ज्या विद्यार्थिनींचा वाढदिवस आहे त्यांनी समोर यायचं. रेणुका दाभोळकर, साक्षी मिसाळ या विद्यार्थिनींचा आज वाढदिवस आहे, त्यांना पुष्प देऊन आजची सत्कार मूर्ती प्रतीक्षा जाधव मॅडम या त्यांचा सत्कार करतील, शुभेच्छा देतील त्या वाढदिवसानिमित्त. विद्यालयाच्या वतीने या प्रेरणा उपक्रमामध्ये कुमारी प्रतीक्षा शरद जाधव या विद्यार्थिनीचा सत्कार विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक आदरणीय वाळूकर सर आणि सोबतच सगळ्या शिक्षक वृंदांना मंचावर उपस्थितांना विनंती करतो की त्यांनी प्रतीक्षा जाधव यांचा सत्कार करायचा. थोडक्यात परिचय, कुमारी प्रतीक्षा शरद जाधव, नियुक्ती झालेलं पद कृषी सहाय्यक, विभाग नागपूर, आणि कुठलाही क्लास, कोचिंग क्लास न जॉईन करता सेल्फ स्टडीच्या आधारे या पदावरती नियुक्ती झालेली आहे. 2016-17 मध्ये वर्ग 10वीची परीक्षा 92% गुणांनी उत्तीर्ण केली. त्यानंतर वर्ग 12वीत 76 टक्केवारी आहे. त्यानंतर पदवीचं शिक्षण BSc agricultural सायन्समध्ये घेतलं आणि त्यानंतर AFOची तयारी करत असताना या पदासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. या प्रसंगी सत्कार मूर्ती कुमारी प्रतीक्षा शरद जाधव यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करावं.
सर्वांना एकदा गुड आफ्टरनून. मी सर्वप्रथम तुमच्या विद्यालयाचं आणि सर्व शिक्षकांचं खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी मला इथे बोलवलं आणि तुमच्याशी एक संवाद करायचा मला एक मार्ग मिळाला. आतापर्यंत मी तुमच्यासारखीच दहावीमध्ये शिकले तीर्थपुरीला आणि आज तुम्ही जिथे बसताय तिथे मी बसत होते. म्हणजे हा अनुभव माझ्यासाठी खरंच खूप वेगळा आहे की काल मीच इथे कुठे एक शेवटच्या ओळीला मी बसायचे आणि आज मी इथे येऊन तुम्हाला बोलतीये. हा खरंच खूप वेगळा अनुभव आहे माझ्यासाठी. सर्वांना मी माझं एक इंट्रोडक्शन करून देते, जसं की सरांनी सांगितलं. माझं नाव प्रतीक्षा शरद जाधव. मी इयत्ता सातवीपर्यंत मी खडक्यातली आणि सातवीपर्यंत जिल्हा परिषदची शाळा होती. सातवीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर आठवी, नववी, दहावी तीर्थपुरीला मत्स्योदरी शाळेमध्ये आणि त्यानंतर 11वी 12वीला मी मत्स्योदरी महाविद्यालय अंबड येथे शिक्षण घेतलं. 12वी नंतर काय करायचं हा सगळ्यात मोठा आपल्या सगळ्यांकडेच प्रश्न राहतो की नीट करायची, जेई करायची, CET करायची. मी BSc agriculture choose केलं, कारण की मला असं वाटलं की मला भविष्यात प्रशासकीय अधिकारी या सेवेमध्ये जायचं होतं. तर म्हटलं की हे माझ्यासाठी एक चांगलं ऑप्शन असू शकतं, म्हणून मी BSc agriculture केलं खरपुडीला 4 वर्ष आणि त्यानंतर मी मागच्या वर्षी पासआउट झाले आणि नंतर मी कृषी सहाय्यक या पदासाठीची परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये माझ्या नागपूर या विभागामध्ये नियुक्ती झाली. मला तुम्हाला सर्वांना सांगायचं एवढंच आहे की आज तुम्ही जिथे बसताय इथं जर तुम्हाला खूप मोठी एखादी व्यक्ती आणली असती तर तुम्हाला वाटलं असतं की नाही यार, या व्यक्तीला खूप मोठं बॅकग्राऊंड आहे, यांच्या मम्मी पप्पांनी यांना CBSE शाळेत शिकवलंय, यांना पहिल्यापासून इंग्रजी येत होती, यांना ट्युशनला पैसे होते किंवा यांचे पॅरेंट्स यांना बाहेर टाकू शकत होते. अशी व्यक्ती जर आणली तर तुम्ही म्हणताल की नाही यार, यांच्याकडे होतं म्हणून हे करू शकले. परंतु मी तुम्हाला सांगते, मी अतिशय ग्रामीण विभागातली मुलगी, तुमच्यासारखी, अतिशय तुमची जशी परिस्थिती आहे तशीच परिस्थितीने थोडं थोडं तुटकं असेल तरी चालतं, पण अशाच परिस्थितीतून मी बाहेर येऊन फक्त एक इच्छा होती की नाही यार, आपल्याला काहीतरी करायचंय. 10वीपर्यंत मला जर कोणी विचारलं की तुला मोठं होऊन काय व्हायचं, माझ्याकडे उत्तर नव्हतं, कारण काही माहीतच नव्हतं की 10वीच्या नंतर काय असतं. तुमच्याकडे तरी सेलफोन, मोबाईल फोन आले. मी जेव्हा 10वीला होते तेव्हा मोबाईलला स्मार्टफोन प्रत्येकांकडे नव्हते, तर मला नव्हतं माहीत की आपण काय काय करू शकतो, तर मला माहीत नव्हतं. मी पण कॅज्युअली उत्तर द्यायची की 10वीला पर्सेंटेज आल्यावर बघू, 10वीला पर्सेंटेज आल्यावरती बघू. पण जसं माहीत झालं की फक्त एक इच्छा होती की आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय, की आता हे जसे बाकीच्या मुली असतात की यार मोठे झालं, लग्न केलं आणि परत मग तीच रुटीन लाईफ. तर या रुटीन लाईफमध्ये आपल्याला कुठं बसायचं नाही, तेच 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 नाही करायचं. तर आपण जर शिकलो तर आपल्यासारख्या चार मुली जर आपल्यासारख्या पुढे येऊन काहीतरी करू शकत असतील तर आपल्याला ती एक त्या आपल्याकडे बघून कुणीतरी प्रेरित झालं पाहिजे, असं काहीतरी आपण आयुष्यात करू शकतो असं एक वाटलं. म्हणून जसं जसं मी पुढे होत गेले तसं तसं मला वेगवेगळे पर्याय माहीत झाले की आपण हे करू शकतो, आपण अजून काहीतरी वेगळं करू शकतो. मला तुम्हाला सांगायचं एवढंच की सगळ्यात पहिले तुमच्याकडे एखादं ड्रीम असलं पाहिजे की बाबा मला प्रशासकीय सेवेत जायचंय, मला MBBS व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय. आणि फक्त एवढ्याच नाही तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत जिथे तुम्ही तुमचं स्वतःचं करिअर करू शकता. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत नसते की तुम्हाला काय करायचंय, पण तुम्ही जसं जसं पुढे होत जाता तसं तसं तुम्हाला माहिती होत जातं. तर सगळ्यात पहिले तुमचं एक ड्रीम असलं पाहिजे की बाबा फक्त एक बाकीचं जे काही एक सर्कल आहे, एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळामध्ये सगळ्यांचं जीवन चालतं. एक मुलगीच असलं तर एक मोठं व्हायचं, लग्न व्हायचं आणि परत तेच तेच वर्तुळ. तर त्या वर्तुळातून आपण कुठंतरी बाहेर पडलं पाहिजे. आपण आपल्या समाजासाठी, आपण आपल्या देशासाठी, आपण आपल्या शाळेसाठी काहीतरी आपण करू शकतो आणि आपण ते करायचा विचार केला पाहिजे. तुमचं जे काही स्वप्न आहे ते ठेवा. तुमचे वडील, तुमच्या आई, तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचे आई वडील तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करतातच करतात. म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं की तुमचं एक ड्रीम ठेवा. आता तुम्ही 8वीला आहात, 9वीला आहात किंवा 10वीला आहात, तुमचा जो काही तुम्हाला सिलेबस शिकवला जातोय, जे काही तुम्हाला गणितामध्ये शिकवतात किंवा विज्ञानामध्ये शिकवतात ते तुम्ही बघा. आणि सध्या तुम्ही काय करू शकतात की आता जरी तुम्हाला कोणी विचारलं की तुम्हाला मोठे होऊन काय, सध्या तुम्ही फार काही करू शकत नाही, पण तुमचा जे काही 8वीचा अभ्यास आहे, तुमचा जो काही 9वीचा अभ्यास आहे, 10वीचा अभ्यास आहे, तुम्ही तोच प्रॉपरली करा. विज्ञान विषय असेल किंवा गणित विषय असेल, येत नसेल विचारा, फक्त शिकत राहा की नवीन नवीन गोष्टी तुम्हाला जे काही शिकता येतंय, तुम्हाला गणितामध्ये अडचण येते तुम्ही गणितामध्ये शिक्षकांना विचारा, पण थांबू नका. जे मिळतंय ते शिकत राहा आणि वेगवेगळे तुम्ही प्रयत्न करत राहा. मी तुमच्यासारखंच एक शिकत असताना ट्युशनला मलाही फारसे पैसे नव्हते, परंतु फक्त आपल्या घरात पैसे नसणं ही आपली सगळ्यात मोठी अडचण असू शकत नाही. आपल्यामध्ये जर शिकायची जर इच्छा असेल तर आपल्याला मदत करणारे भरपूर भेटतात, हे मी तुम्हाला सांगू शकते. आपण जेव्हा बाहेर शिकतो, बाहेर शिकण्यासाठी जेव्हा पडतो तेव्हा आपल्याला हॉस्टेलचा खर्च असतो, मेसचा खर्च असतो. परंतु आपण जर व्यवस्थित शिकलो, आता मी बाहेर पडले, मलाही फायनान्शियली अडचण होती, तर मी डायरेक्टली मी मत्स्योदरीला गेले तर डायरेक्ट प्राचार्यांना मिळाले, सर हे माझं बॅकग्राऊंड आहे, मला एवढे एवढे मार्क्स पडलेले आहेत आणि इथून पुढे मी काही शिकू शकत नाही, माझ्या घरचे मला पैसे देत नाही. त्यांनी माझे मार्क्स बघितले, त्यांनी माझे इथून मागचे पूर्ण एक प्रोग्रेस बघितली की बाबा ह्या विद्यार्थिनी खरंच तेवढी हुशार आहे का. मग त्यांनी मला प्रश्न विचारले आणि त्यानंतर म्हणले की बाळा तुला शिकायचं तर शिक, आता पैशाची तू अडचण करू नको. 11वी आणि 12वीमध्ये पूर्ण खर्च माझा त्यांनी केला. मला म्हणायचं एवढंच आहे की तुमच्यामध्ये इच्छा असेल ना तर तुम्ही करू शकता. मी BSc ॲग्रिकल्चरला गेले, 2 वर्ष कोविड होता आणि कोविडमध्ये लॉकडाऊनचा टाइम होता. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये बऱ्याच जणांनी, आता माझ्या बॅचचे सांगते, मी मागच्या वर्षी पास आउट झाले आणि या वर्षी माझ्या हातात जॉब आहे. कारण एवढंच की 2 वर्ष जे लॉकडाऊनचे होते ना ते पूर्ण गेम चेंजिंग राहिले माझ्यासाठी तरी, कारण सर्वांनी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी केल्या, तुम्ही तुमचा वेळ वेगळ्या पद्धतीने घालवला आणि माझ्या बॅचमेट्सनं त्यांचा वेळ वेगवेगळ्या पद्धतीने घालवला. पण म्हटलं नाही, हीच वेळ आहे की माझे जे काही बेसिक कन्सेप्ट कमजोर होत्या, शाळेत मला शिकवल्या गेल्या नाही, तर त्या मी त्यावेळेस शिकत गेले की माझं काय काय सुटलंय काय काय नाही. रविवारची सुट्टी असेल, शाळेत असेल किंवा कॉलेजमध्ये असेल, मी ती वाया नाही घालवली, काहीतरी नवीन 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 मी शिकत राहिले. आणि म्हणून तो जो 2 वर्षात केलेला अभ्यास आहे तो मला इकडे कामी आला. ॲग्रिकल्चर झालं, ॲग्रिकल्चरच्या नंतर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी केली आणि तो एक्झाम्स मला इथे कामी आला, तो केलेला अभ्यास मला इथे कामी आलाय. आणि आजच्या पूर्ण डिजिटल युगात तुमच्या सर्वांच्या घरी स्मार्टफोन असतील. मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की स्मार्टफोन तुमच्यासाठी जेवढा चांगला आहे तेवढाच तुमच्यासाठी वाईट आहे. मला आमच्या वेळेस जेव्हा असे काही मोटिवेटर जर कोणी बोलवले तर ही सांगायची गरज कधीच नव्हती की तुम्ही मोबाईल कसा वापरा, कारण तेव्हा मोबाईल तेवढे अवेलेबल नव्हते. परंतु आता प्रत्येकाच्या घरात मोबाईल आहेत आणि त्या मोबाईलचा करेक्ट जर वापर तुम्ही केला तरच तुम्ही पुढे चांगल्या पद्धतीने जाऊ शकता. तुम्ही आता जर मोबाईलमध्ये गेमिंग बघितलं, तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही अजून वेगवेगळे ॲप्स किंवा गेम यूट्यूबमध्येच का होईना पण वेगळे कंटेंट जर बघितला तर तुम्हाला तितकं पुढे जाता येणार नाहीये. म्हणून तुम्ही मोबाईलचा वापर करताना एक व्यवस्थित करा की शक्यतो तुम्ही मोबाईलचा वापर आता तुम्हाला करायची काही गरज नाही, कारण तुम्हाला शाळेत व्यवस्थित शिकवलं जातंय आणि तुम्हाला सगळे डाऊट जरी असतील तर तुमचे शिक्षक आहेत. आता आमच्या वेळेस कसं, मला ट्युशन नव्हतं, मला क्लास नव्हते, मग जो काही कंटेंट होता तो फक्त यूट्यूबवरचाच होता. म्हणून त्या जर तुम्ही शिक्षणाच्या गोष्टीसाठी जरी तुम्ही यूट्यूब वापरत असाल तर ती एक चांगली गोष्ट आहे. परंतु उगाच जर तुम्ही की आई मोबाईल देना कशाला तर मला गेम खेळायचं, जर तुम्ही यासाठी जर तुम्ही मोबाईल वापरत असाल तर तो मोबाईल तुम्ही काहीच आयुष्यात पुढे करू शकत नाही. कारण मोबाईल हे एक ट्रॅप आहे. मोबाईल तुम्ही हातात घेतल्याच्या नंतर तुम्हाला जर उठवलं नाही तर तुम्ही 2-2 घंटे कधीच उठणार नाही. उठू शकता का कोणी एकदा मोबाईल दिल्याच्या नंतर? त्यामुळे त्या मोबाईलला तुम्ही बाजूला ठेवा. तुम्हाला सध्या मोबाईलची काहीच गरज नाही. घरी गेल्याच्या नंतर आईकडून नाही, पप्पाकडून नाही, मोबाईल घ्यायची तुम्हाला काही गरज नाहीये. आणि म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास करा. शाळेतून जाता, आता तुम्ही किती घंटे अभ्यास करता सध्या? 10वीचे विद्यार्थी कोण कोण येतं?
हात वर करा.
तुम्ही किती किती घंटे अभ्यास करता? तुम्ही
सांगा उभा राहून कोणतरी.
किती घंटे अभ्यास करता? तू किती घंटे अभ्यास करते? तू मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते मुलांमध्ये,
सांगा रे मांडवे गणेश, किती वेळ अभ्यास करतो सांग. 4.
ठीक, मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते की तुम्ही तुमचा वेळ कसा ऍडजस्ट करू शकता. तुम्ही सकाळी किती वाजता उठता? ठीक आहे, तुमची शाळेचा वेळ आहे, तुमची शाळा 12ला भरते, तर एक तुम्ही सकाळी एक 2 घंटे तुम्ही जर काढले, 2 घंटे काढू शकता ना सकाळी. तुम्ही 5ला जरी उठले, 5 ते 6 आणि 6 ते 7, 2 घंटे काढू शकता ना. 2 घंटे, ते 2 घंटे काढायचे, तुमचे विषय बघायचे, तुमच्या ज्या विषयामध्ये सगळ्यात हार्ड विषय तुम्हाला जो वाटतोय, तुम्हाला विज्ञान वाटत असेल, एखादी कन्सेप्ट वाटत असेल किंवा गणित वाटत असेल, जो काही हार्ड टॉपिक वाटतोय, हार्ड एखादं पोर्शन वाटतोय, तो सकाळच्या वेळेत पूर्ण करायचा आहे. किंवा विज्ञानमध्ये तुम्हाला डेफिनेशन असेल किंवा डेफिनेशनचं पाठांतर असेल, तर ते जे काही आहे ते तुम्ही त्या 2 घंट्यात करायचं. आणि शाळा सुटल्याच्या नंतर 2-3 घंटे काढायचे. सकाळच्या 2 तासांनंतरचे 3 तास तर तुम्ही काढू शकता ना, म्हणजे 5 घंटे तरी तुम्ही इफेक्टिव्हली अभ्यास करू शकता. आणि सकाळी जर तुम्ही 5 वाजता जर उठायची जर सवय तुम्ही लावली, तर ती सवय तुमच्यामध्ये एक वेगळा चेंज आणू शकते की नाही, आपण सकाळची झोप जर एखाद्या गोष्टीसाठी सॅक्रिफाईस करू शकतो, तर मग आपल्याला तुम्हाला दुपारच्या एका घंटेचं पण एक महत्त्व कळतं ना, की आपण त्या सकाळच्या फक्त एक झोपेसाठी आपण सकाळचा 1 घंटा घातला म्हणजे हा 1 घंटा पण तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमचा वेळ इफेक्टिव्हली मॅनेज करा. सकाळी 5 ते 7 1-2 घंटे आणि संध्याकाळी 8 ते 11 पर्यंत तुम्ही करू शकता. म्हणजे 5 घंटे तर तुम्ही कसाही अभ्यास करू शकता. मी माझ्या वेळेस 8-8, 9-9, 10-10 तास आम्ही अभ्यास केला. आणि ते पण असं नाही सकाळी उठायचं, अभ्यास करायचा, स्वयंपाक करून सगळं काही करून मी माझ्या लॅबमध्ये स्टडी करून पूर्ण टाइम मॅनेज करून मी अभ्यास केला, तो पण 10-10, 12-12 तास. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही सगळं करून सगळं करू शकता. मी स्वयंपाक करून सांगितलं म्हणून तुम्ही एवढं सगळं इफेक्टिव्ह झालात ना. स्वयंपाक करणं, कारण की बाहेर राहायचं म्हटलं मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं सोबत राहायचो आणि मेसचा तेवढा खर्च आम्ही अफोर्ड नव्हतो करू शकत की 2, 3, 5 हजार रुपये, तसे पण 4,000 रुपये दोघांच्या मेसला जातच होते. स्वयंपाकाला किती वेळ लागतो आपलं 2 तासात जिकडे तिकडे टाइम धरून केले की नाही, आता 2 घंट्यात मला पूर्ण कव्हर करायचं आहे, आपण करतोच ना. म्हणून एवढं काही नाही, तुम्ही बाहेर राहूनही शिकू शकता, सगळं काही करू शकता, फक्त तुमचा वेळ तुम्हाला मॅनेज करता आला पाहिजे. सकाळच्या वेळेमध्ये तुमचा हार्ड पोर्शन करा आणि त्याच्यानंतर कसंही करून 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11 किंवा पार पार जर तुम्ही 7 वाजता जर अभ्यासाला बसू शकत असाल तर 7 ते 8, 9, 10, 3 घंटे, सकाळचे 2 घंटे, 5 घंटे तर तुम्ही कितीही चांगला अभ्यास करू शकता.
मला हे म्हणायचं आहे की फक्त तुमचा वेळ तुम्ही व्यवस्थित मॅनेज करा आणि वेगवेगळे विषय असेल, इतिहास असेल, भूगोल असेल किंवा विज्ञान, गणित, सगळ्या विषयांकडे सध्या तुम्ही सारखं फोकस करा. कारण तुम्हाला बाहेरचे काय सांगतात, सायन्स आणि मॅथवरती तुम्ही फोकस करा कारण त्याच्यानंतर तुम्हाला सायन्स करायचे, परंतु तसं नाही आहे. जेवढं महत्त्वाचं तुम्हाला इतिहास आहे, भूगोल आहे, हे सगळे विषय तुम्हाला का दिले, कारण त्या सगळ्यांना एक समान वेटेज आहे. भविष्यात तुम्हाला नाही जरी मेडिकल फील्डला किंवा सायन्स फील्डला जायचं असेल तर तुम्हाला विज्ञान, इतिहास, भूगोल हे तुम्हाला एक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये खूप मदत करतात. आणि स्पर्धा परीक्षेविषयी मी तुम्हाला एक थोडक्यात सांगेल की बराचसा आपल्याकडे एक निगेटिव्ह माइंडसेट आहे की बाबा एखादं काय करते तर MPSCची तयारी करते किंवा UPSCची तयारी करते आणि तुम्हाला नंतर सांगते की काही नाही, हे करून काही नाही, 4-4 5-5 वर्ष काही होत नाहीये. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला करायचंच असेल, तुमची इच्छाच असेल की नाही मला ते प्रशासकीय अधिकारी व्हायचंच आहे, तर मी तुम्हाला सांगते ती 2 ते 3 वर्षाच्या पलीकडे कोणत्याच गोष्टीला वेळ लागत नाही. मी एका वर्षात जॉब काढली, मला माझं स्वप्न पलीकडचं आहे. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला करायचं असेल ना, तुम्ही 8 घंटे, 9 घंटे, 10 घंटे एवढा वेळ तर तुम्ही काढूच शकता. म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला एक खूप छान ऑप्शन आहे. 12वीच्या नंतर तुम्ही जर तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये जर जायचं असेल तर मेडिकल फील्डमध्ये जाऊ शकता, नीट करू शकता, CET करू शकता. मी BSc agriculture केलं, BSc nursing आहे, खूप सगळे पर्याय आहेत. फक्त एवढं आहे की तुम्हाला माहीत नसतं म्हणून तुम्ही एकतर मागे राहता, किंवा फार फार तर आपल्याकडे एक फक्त एक नीटचं कल्चर सुरू आहे. नीट करा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही नीटमध्ये जा, पण नसेल तर तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये खूप छान तुम्हाला पर्याय आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळे, मग तुम्हाला आतापासूनच मराठी झालं, इतिहास झालं किंवा भूगोल झालं, नागरिकशास्त्र, तुम्हाला या विषयाकडे आतापासूनच लक्ष द्या. सगळ्या विषयांचा सारखा अभ्यास करा. तुम्ही आता नका ठरवू की माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे. सगळ्या विषयांना इक्वल वेटेज द्या. आणि सगळ्यात एक तुम्हाला एक मोठं जर टार्गेट अचीव करायचं असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय राहते की आपण एकदम आपल्याला उंचावरती जायचंय, आपण मोठ्या मोठ्या पायऱ्यांनी नाही जाऊ शकत, आपल्याला छोट्या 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 पायऱ्यांनी जावं लागतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय की आज तुम्ही सकाळी उठलात ना तर तुमच्या हातामध्ये 24 तास आहेत. तुमच्या हातात किती घंटे येतात? 24 घंटे येतात. मग तुम्ही फक्त या 24 घंट्यांकडे लक्ष द्या की माझ्याकडे हे 24 तास आहेत ना, तर या 24 तासामध्ये मला आज काय मी बेस्ट देऊ शकते, मी आज किती छान माझं मराठी करू शकते, आज किती छान माझ्या कविता करू शकते, किती छान मी इतिहासामधलं पाठांतर करू शकते, किंवा गणित असेल किंवा विज्ञान असेल, मी किती छान करू शकते आज, उद्याचं नाही की मला नंतर माझे पप्पा मला पाठवतील का, मला हे भेटेल का, ते पुढचं पुढे राहिलं. पण तुमच्याकडे आजचा दिवस आहे ना, आजचा हा चलता मिनिट आहे, तुम्ही आजच्या मिनिटाकडे लक्ष द्या. खूप मोठं टार्गेट नाही ठेवायचं, फक्त आज की आज एवढं शिकवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, तुम्ही 8वी 9वी 10वीचे आहेत ना तुम्ही सगळे, आज जे शिकवलंय ना ते आज कंप्लीट करायचं. की तुम्हाला मराठीची एखादी कविता शिकवली आहे तर ती मराठीची कविता तुम्ही पूर्ण करायची, किंवा इतिहास असेल किंवा गणित असेल, गणित आज शिकवले, गणित एकदा प्रॅक्टिस करायचे, आजचं टार्गेट आजच कंप्लीट करायचं. फक्त एवढी जरी तुम्ही सवय ठेवली की आजचं टार्गेट आज कंप्लीट करायचंय आणि आजचा दिवस मला इफेक्टिव्हली यूज करायचा आहे, एवढं जरी तुम्ही केलं ना तर तुम्ही, ही गोष्ट खूप छोटी आहे पण ही गोष्ट तुमच्या आयुष्यात खूप मोठा इम्पॅक्ट आणू शकते. कारण की तुम्ही असं करता याचा अर्थ तुम्ही आळस दाखवत नाहीयेत, तुम्हाला डिसिप्लिन आहे. तुम्ही फक्त एवढी जरी गोष्ट केली तर तुम्ही खूप मोठी गोष्ट, एक भविष्यात तुम्हाला ही जरी सवय लागली की आजचे 5-5 घंटे अभ्यास करायचा आणि आजचं टार्गेट आजच कंप्लीट करायचं, तर तुम्ही खूप मोठं खूप काहीतरी करू शकता. आणि लास्टला मी तुम्हाला एवढंच सांगेल की एक ड्रीम ठेवा. मुलींसाठी मी स्पेशल सांगेल की ठीक आहे, आपण मोठे होतो, आपल्याला खूप सगळ्या अडचणी असतात, आम्ही आपले मम्मी पप्पा कधी तुम्हाला सपोर्ट करतील नाही करतील, पण की तुम्ही फक्त तुमच्या गोष्टीवरती अडून राहा की नाही मला हे काहीतरी करायचंय. आणि आपले आईवडील तुम्हाला एक बऱ्याच मुलींची ही अडचण असते ना की त्यांना त्यांचे आईवडील बाहेर शिकण्यासाठी पाठवत नाहीत, तर ते का नाही पाठवत, तर त्यांच्यामध्ये बॅक ऑफ the माइंडमध्ये एक भीती असते. सो कॉल्ड आपल्या सोसायटीमध्ये एक कल्चर चालू आलेलं आहे की मुलगी म्हणल्यावर त्यांना भीती वगैरे वाटते. तर मी तुम्हाला फक्त एवढं सांगते, तुम्ही तुमच्या आईवडिलांना विश्वास द्या की आई नाही गं मी असं काही करणार. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना जर विश्वास दिला, तुमच्या आईवडिलांचा तुमच्यावर विश्वास असतो, तर तुमचे आईवडील तुम्हाला बेशक पाठवतील आणि पाठवतातच. त्याच्यामुळे तुम्ही चांगला अभ्यास करा, त्यांना हे प्रूफ करून द्या की मी करू शकते आई, तुम्हाला पाठव. आणि तुमच्या आईवडिलांनी जर तुम्हाला संधी दिली ना तर तुम्ही त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुमचे 100% टाका. तुम्हाला इथं पाठवलंय ना, आज बऱ्याचशा मुली अशाही असतील ज्यांना इथे येता येत नाहीये, ज्या इथे येऊन तुमच्यासारखं शिकू शकत नाहीये. तुम्हाला मिळाली ना संधी तर तुम्ही त्याचं बेस्ट करा. बेस्ट करा म्हणजे तुम्ही खूप काही मेहनत करा. आपल्याला जर तुम्ही युट्यूबला कुठे जरी सेशन बघितले की काय मेहनत करा, पेशन्स ठेवा, संयम ठेवा, हे करायचं म्हणजे खूप काही वेगळं नसतं करायचं. थोडक्यात काय असतं की आपला जो दिवस आहे तो फक्त व्यवस्थित आपण त्याचा वापर करायचा. जो एक आज तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला जो काही वेळ मिळेल, 4 घंटे 5 घंटे, तो तुम्ही व्यवस्थित वापरायचा. आणि असं नाही की हे आपण उद्या करू परवा करू, असं नाही. आपण आपलं एक वेळापत्रक बनवायचं, एक टाइम टेबल बनवायचा आणि तो टाइम टेबल फॉलो करायचा. पहिल्या दिवशी नाही होणार, दुसऱ्या दिवशी नाही होणार, तिसऱ्या दिवशी नाही होणार, पण चौथ्या दिवशी व्हायला ते व्हायला सुरुवात होईल. 1-1 तास, 2-2 तास, 3-3 तास तुमचा वाढत जाईल ॲटोमॅटिकली. तर वेळापत्रक बनवा, तुमचा टाइम टेबल तुम्ही बनवा आणि अशा ठिकाणी लावा की जिथे तुम्ही नेहमी बघता की नाही तुम्ही पहिल्या वेळेस करणार, दुसऱ्या वेळेस करणार, तिसऱ्या वेळेस करणार, पण हळूहळू जर तुम्ही एक एक स्टेप जरी करत गेला तर तुमचं एक वेळापत्रक पूर्णतः बनू शकतं.
आणि म्हणून तुम्ही एक चांगला अभ्यास करा, एक ड्रीम ठेवा आणि तुम्ही ते मिळवू शकता हे मी तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला काहीही अडचण आली तर तुमचे सगळे टीचर्स आहेत आणि मोठे मोठे तुमचे जे काही तुमच्या कॉन्टॅक्ट्समधले आहेत किंवा तुम्ही मलाही प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी देईन आणि एक पुढं जात राहा. मला फक्त एवढंच सांगायचंय. खूप खूप thank you.
विद्यालयाच्या वतीने खूप खूप कौतुक प्रतीक्षाचं. अशी मुलगी लाभणं एक भाग्य लागतं, अशी बहीण लाभणं सुद्धा खूप भाग्य लागतं, कारण गणेश आपल्या विद्यालयाचा विद्यार्थी राहिलेला आहे. 8वी ते 10वी, 10वीला 92% गणेशला मिळाले, त्यानंतर 12वीला 88, आता CETचा जो निकाल लागला त्यात जवळपास 97% त्याला मिळाले आणि नीटमध्ये 425 मार्क त्याने मिळवले. आणि त्याच्या दिदीच्या मार्गदर्शनामध्ये वेटरनेरियन या फील्डमध्ये त्याला जाण्याचा मानस आहे. तर या दोन्हीही गुणी मुलांसाठी पालकाचा सत्कार तर डेफिनेटली व्हायलाच पाहिजे. विद्यालयाच्या वतीने प्रतीक्षा आणि गणेश यांचे वडील जे आहेत शरदजी जाधव यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीने आपण करणार आहोत. आघाव सर यांना विनंती की त्यांनी विद्यालयाच्या वतीने अशा गुणी लेकरांच्या वडील असल्यामुळे नेहमी वडिलांमुळे मुलांचं कौतुक होतं. आज या ठिकाणी मुलांमुळे वडिलाचं कौतुक आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत. हीच प्रेरणा तुम्हाला आजच्या या प्रेरणा उपक्रमाच्या माध्यमातून मिळायला हवी. धन्यवाद आभार सर. विद्यालयामध्ये या प्रेरणा उपक्रमासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले शरदजी जाधव आणि त्यांची कन्या, गुणी कन्या प्रतीक्षा जाधव, अतिशय सुंदर आणि मोलाचं सखोल असं मार्गदर्शन जे की आपल्या विद्यार्थ्यांना काळाची गरज आहे आणि योग्य वेळेवर या ठिकाणी. बरं, ज्या विद्यार्थ्यांना काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही विचारू शकता.
विशेष करून मुलींनी प्रश्न विचारा. तुमच्या काही होप्स असतील ना, त्यात तुम्हाला काय वाटतंय?
बघा, गोरे, हिंदवी, भोकरे, दहावीच्या मुली, केंद्रे,
तांदळे विचारा, आठवीच्या मुली सुद्धा विचारू शकता.
काय वाटतं?
सानप मुलापैकी
आठवी ते दहावीचं वय हे टीनेज ग्रुप आहे आणि या किशोरवयीन अवस्थेमध्ये आपल्या मनामध्ये कॉन्फ्लिक्ट असतो, ॲडजस्टमेंट कॉन्फ्लिक्ट असतो. तर या सगळ्या जबाबदाऱ्या किंवा भूमिका सांभाळून आपल्याला आपला अभ्यास करायचा असतो. या अभ्यास करत असताना वेगवेगळ्या अडचणी आपल्याला येतात. तुमच्या अडचणी तुम्ही या ठिकाणी शेअर करू शकता. कोणाची काय अडचण दहावीच्या विद्यार्थी विशेषतः?
मुलींना तुम्हाला काही प्रश्न पडत नाहीत का? हे कसं शिकले असन, काय केलं असन?
पेक्षा नशिबावर जास्त भर दिसायला लागला.